गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आज शेअर मार्केट हे विकण्याचं आहे, म्हणजे Sale On Rise ज्याला म्हणतात अशा प्रकारचं आहे. मी बाटा इंडिया जो वीस दिवसापूर्वी घेतलेला होता त्याच्यामध्ये मला पाच टक्क्याच्या वर प्रॉफिट झाला. मी हा प्रॉफिट घेतलो आहे आणि गप्प बसलेलो आहे, आजच विकलेले आहेत. त्याच्यानंतर कोलगेट पामोलीचे शेअर मी वीस दिवसापूर्वी घेतलेले होते, आज अकरा टक्क्याच्या वर प्रॉफिट झाला. I am happy, मी ते विकून टाकले. तर हे जे मोठे मोठे शेअर्स आहेत याच्यामध्ये लाँग टर्म गेन होण्याची शक्यता मोठी असते, पण ते हळूहळू चालणारे शेअर्स आहेत. तर त्याच्यामुळे आपल्याला काहीच करता येत नसेल तेव्हा अशा प्रकारे थोडंफार खेळता येऊ शकतं. पण माझ्या म्हणण्यानुसार तुम्ही शेअर्सची खरेदी विक्री अजिबात करायची नाही. मी तुम्हाला एक उदाहरण म्हणून दाखवत आहे, तुम्हाला याच्यावरनं पेपर ट्रेड घेण्याकरता तुम्हाला मदत मिळणार आहे याच्याकरता दाखवतो आहे. ज्यांनी ज्यांनी माझ्या सांगण्यावरून पूर्वी पेपर ट्रेड घेतलेत आणि ते पाच ते दहा टक्के पोझिशनलसाठी आज वर गेलेले आहेत, त्यांनी पेपरवरती विकून प्रॉफिट बुक करावा. धन्यवाद मित्रांनो, चला भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.